नमस्कार. अर्जुन डी एन ए टेस्टच्या रिपोर्टची वाट पाहत असतो. शेवटी चैतन्य डी एन ए टेस्टचे रिपोर्ट घेऊन आलेला असतो. अर्जुन जेव्हा ते डी एन ए टेस्टचे रिपोर्ट पाहतो तेव्हा मात्र त्याला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला चैतन्य बोलतो, अर्जुन काय झालं, कसला एवढा विचार करतोस? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, जे आपल्याला पाहिजे होतं तेच आहे. खरं सांगायचं तर आपलंच चुकलं, आपण नको त्या गोष्टींवरती विश्वास ठेवला आणि बघितलंच काय होऊन बसलं. तेव्हा चैतन्य बोलतो, काही काळजी करायची गरज नाही आणि काळजी कशाला करताय? एक गोष्ट लक्षात ठेवायची अर्जुन, आता सायली वहिनीला हे सर्व सत्य सांगितलंच पाहिजे. जोपर्यंत सायलीच्या कानावरती आपण ही गोष्ट घालत नाही ना तोपर्यंत मला शांतता मिळणार नाही. अर्जुन तुला कळतंय का, आपण फसवतोय असंच होतंय. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, खरं सांगू का, मला सायलीला हे समजावून सांगायचं आहे पण कसं सांगू तेच कळत नाही. मला तर आता खूप भीती वाटायला लागली आहे, असं वाटायला लागलंय की सगळं काही आता हातातून निसटायला लागलंय. तेव्हा मात्र मोठ्यानी सायली बोलते, काय झालं? तेव्हा अर्जुन बोलतो, सायली बरं झालं तुम्ही इथे आलात ते, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा सायली बोलते, अर्जुन सर बोला ना, काय झालं? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, काही नाही, पण तुम्हाला आता जे काही सांगेन ना ते मी खरं खरं सांगणार आहे आणि ते प्लीज ऐकून घ्या. तेव्हा लगेच मोठ्यानी सायली बोलते, अर्जुन सर मला माहिती आहे काहीतरी झालंय, तुम्ही माझ्यापासून लपवण्याचा प्रयत्नसुद्धा करू नका, तुम्ही फक्त मला सांगा. तेव्हा अर्जुन बोलतो, एखादी गोष्ट जिच्या बाबतीत तुम्ही खूपच हळवे असाल आणि ती जर का तुमच्यापासून हिरावून घेण्यात आली तर तर तुम्ही काय कराल? तेव्हा लगेच सायली बोलते, अच्छा म्हणजे तुम्हाला ही गोष्ट नात्याबद्दल बोलायची आहे तर मला असं वाटलं होतं एखादी केस डिस्कस करायची आहे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, नाही, मी तुम्हाला आता जे काही दाखवेन ते ऐकल्यानंतर तुम्हाला धक्का बसेल, कदाचित तुम्ही हादराल, पण मला तुमच्यापासून कोणतंच सत्य लपवायचं नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर काय झालंय तुम्ही मला सांगाल का? अर्जुन सर जे काही आहे ते स्पष्टपणे सांगा. त्यावेळेला चैतन्य बोलतो, सायली आता तुला जे काही कळेल ते कळल्यानंतर तुझी रिॲक्शन काय असेल ते मला नाही माहिती, पण मी एकच सांगेन, प्लीज या गोष्टीवरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र चैतन्य असं बोलता सायली बोलते, तुम्ही मला सांगाल का? तुम्ही जर का मला सांगितलं तर खरंच बरं होईल. आणि शेवटी चैतन्य सांगणार तेवढ्यात अर्जुन बोलतो, थांब मी सांगतो. आणि अर्जुन सायलीच्या हातात डी एन ए टेस्टचे रिपोर्ट ठेवतो. तेव्हा लगेच सायली बोलते, हे काय आहे अर्जुन सर? तेव्हा अर्जुन बोलतो, तुम्हीच पहा ना हे काय आहे ते.
तेव्हा मात्र सायली बोलते, अर्जुन सर तुमचं नक्की काय चालू आहे ते मला नाही माहिती, पण या रिपोर्टमध्ये काय आहे ते मला पाहावंच लागेल. आणि अर्जुन लगेच सायलीला बोलतो, सायली आधी एक गोष्ट लक्षात ठेवा, हे वाचल्यानंतर तुम्हाला धक्का बसणार एवढं नक्की, पण त्यासाठी मी आधीच माफी मागतो. तेव्हा सायली बोलते, असं काय आहे ज्यासाठी तुम्ही माझी माफी मागताय? आणि शेवटी सायली ते रिपोर्ट उघडते. रिपोर्ट उघडल्यानंतर तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती लगेच बोलते, म्हणजे सदाशिव लोखंडे आणि मैनावती हे माझे आई वडील नाही आहेत? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, नाही. तेव्हा सायली बोलते, पण अर्जुन सर तुम्हीच तर बोलला होतात ना की हे माझे आई वडील आहेत. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हो मिसेस सायली मी बोललो होतो, पण मला मात्र डाऊट आला आणि त्याच वेळेला मी डी एन ए टेस्ट करायची ठरवली आणि ज्या वेळेला मी डी एन ए टेस्ट केली तेव्हा मात्र हे रिपोर्ट निगेटिव्ह आले. तेव्हा मात्र सायली बोलते, याचा अर्थ ती माणसं आपल्याला फसवतायत आणि इथे राहून ते माझा फायदा घेतायत. अर्जुन सर मी काहीही करेन पण माझ्या सासरच्या लोकांना कोणीही फसवलेलं मला सहन होणार नाही. आता त्यांना मी असा काही धडा शिकवेन ना की तुम्ही बघाच. आणि सायली तावातावाने खाली जाते आणि मोठमोठ्यानी हाक मारत राहते, सदाशिव लोखंडे, मैनावती खाली या. तेव्हा मात्र इकडे सदाशिव मैनावतीला बोलतात, सायलीला काय झालं, आज चक्क ती आपल्याला नावाने हाक मारते. तेव्हा लगेच मैनावती बोलते, हो ना, मला तर या घरात राहायचं म्हटलं ना की भीतीच वाटते, असं वाटतं की खूप मोठं वादळ येणार आहे आणि त्या वादळाचा सामना कसा करू तेच मला कळत नाही. पण आता मात्र मला शांत राहून चालणार नाही, आता मात्र मला काहीतरी केलंच पाहिजे, पण काय करू तेच मला समजत नाहीये, पण मी शांत बसणारच नाही. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की मैनावती आणि सदाशिव खाली आलेले असतात. त्याच वेळेला पूर्णाजी बोलते, सायली सायली शांत हो, काय झालंय? तेव्हा मैनावती सायलीच्या जवळ जाते आणि गालावरून हात फिरवत म्हणते, सायली बाळा अगं काय झालं काय? सायली बाळा तू आम्हाला नावाने हाक का मारतेस? तेव्हा लगेच सायली बोलते, खरं सांगायचं तर तुमच्यासारख्या लोकांना धडा शिकवलाच पाहिजे, तुम्ही त्याच लायकीचे आहात. तेव्हा सदाशिवराव लोखंडे म्हणतात, नक्की काय झालंय ते सांग, सायली तू आमच्याशी अशी उद्धटपणे वागूच शकत नाहीस. तेव्हा सायली बोलते, हो ना, मी तुमच्याशी उद्धटपणे वागूच शकत नाही, पण आता जे काही सत्य कळालंय ना ते ऐकून मला खूप मोठा धक्का बसलाय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आणि सायली मैनावती आणि सदाशिवच्या तोंडावर डी एन ए टेस्टचे रिपोर्ट मारते.
तेव्हा मैनावती बोलते, काय आहे यात? तेव्हा सदाशिवराव लोखंडे ते डी एन ए टेस्टचे रिपोर्ट वाचतात आणि त्यांना कळून चुकतं की सायली त्यांची मुलगी नाही. तेव्हा लगेच मैनावती बोलते, सायली अगं बाळा, तुझी आई अडाणी, तिला काय वाचता येणार आहे तूच सांग ना. तेव्हा लगेच सदाशिवराव लोखंडे म्हणतात, मैनावती शांत हो, या रिपोर्टमध्ये लिहिलंय की सायली आपली मुलगी नाहीच आहे, म्हणून ती आपल्याशी अशी उद्धटपणे वागते. त्यावेळेला सायली बोलते, कळतंय ना तुम्हाला, मग निघा इथून. त्यावेळेला सदाशिवराव लोखंडे म्हणतात, एक मिनिट सायली, तुला आमच्याशी असं बोलायची गरजच नाही, मी मुद्दामून आलो नव्हतो तुझ्याशी अशा पद्धतीने वागायला. खरं सांगायचं तर या अर्जुनरावांनीच आम्हाला इथे आणलं, आमची मुलगी या घरात आहे सांगून. अरे तुझंच चुकलं असं नाही का वाटत, जरा तरी विचार कर ना. तेव्हा मात्र मैनावती खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, मला आता या विषयावरती वाद घालायचाच नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर गोष्टी हाताबाहेर निघून जातील. तेव्हा मात्र मैनावतीला खूपच राग येतो. मैनावती खूप चिडलेली असते. त्यावेळेला मैनावती बोलते, सायली म्हणून तू आमच्याशी अशी उद्धटपणे वागत होतीस. सायली एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या या अर्जुननेच आम्हाला इथे आणलं, आम्ही नव्हतो आलो आमची मुलगी कुठे आहे शोधत. तेव्हा सायली बोलते, बस करा, अर्जुन सरांवरती आरोप करू नका. आणि सायली त्या दोघांचेही हात धरते आणि त्यांना फरफटत घराबाहेर काढते. तेव्हा सायली खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला प्रिया बोलते, नाटकं बंद कर सायली. तेव्हा अर्जुन बोलतो, अश्विन बायकोला सावर, नाहीतर या वेळेला माझा हात उठायला मागे पुढे पाहणार नाही मी, आणि मला तर या विषयावरती काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. त्यावेळेला मात्र सायलीला खूपच राग आलेला असतो. सायली खूप चिडलेली असते आणि सायली मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सायली प्रियाच्या खऱ्या आईवडिलांचा चेहरा सर्वांसमोर आणेल का? आणि सहजासहजी मैनावती आणि सदाशिवराव लोखंडे सायलीच्या घरातून जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.